नमस्कार, कसे आहात? आज मी बनवणार बांगडे फ्राय. त्याला लागणारे साहित्य: रवा, कोकम, मीठ, लाल तिखट मसाला. कोकम घ्यायचं, चवीपुरतं मीठ. आपण आता हे त्याचं असं बारीक करून त्याला मॅरिनेट करायचं अर्धा तास. असं बारीक करायचं कोकम, नाहीतर तुम्ही आगूळ पण घेऊ शकता कोकमाचं. हे बघा, असं बारीक करायचं आहे. बघा, थोडंसं पाणी घालायचं. आता पाणी आहे माझ्या ताटामध्ये म्हणून मी घेतलं नाही पाणी, पण आता हे असं बारीक करायचं आणि ह्या बांगड्यांना लावायचं असं, आणि अर्धा तास मॅरिनेट करायचं. मॅरिनेट करून ठेवून द्यायचं असं. हे बघा, असं चांगलं असं लावायचं आतमध्ये. हे बघा, खापा काढलेले बांगडे पहिले मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर असं मॅरिनेट करायला ठेवायचं कोकम आणि मीठ. हे बघा, मॅरिनेट करायला ठेवायचं. आता 20 मिनिटं झाली मॅरिनेट करून. आता आपण फ्राय करूया. हा रवा घ्या, जेवढा पाहिजे तेवढा, तुमची जशी मच्छी असेल तशी तुम्ही रवा घ्या. त्याच्यामध्ये अंदाजानुसार तुम्हाला जसं तिखट पाहिजे किंवा कमी तिखट पाहिजे तर तुम्ही त्या पद्धतीत तुम्ही हा मसाला घ्या. मी 2 चमचे मसाला घेते. असं त्यामध्ये कालवं हे करा, मिक्स करा. असे त्याच्यामध्ये त्याला बांगड्याला लावा असं मसाला मस्तपैकी. असं छान, थोडंसं तिखट असले तर छान लागतं जरा बांगडा. हे बघा, असं करायचं, असं लावून ठेवायचं. गॅसवरती तवा तापत ठेवलाय. नंतर आपण तेल घालूया फ्राय करायला. मी 3 पळी तेल घालते.
तर आता तवा ठेवलाय, त्याच्यावरती तेल तापलंय. आता आपण बांगडे सोडायचे. असे ह्या पद्धतीने बांगडे सोडा तुम्ही. गॅस बारीक करा, नाही तर जळून जायचं. बारीक ठेवायचं गॅस. हे बघा असं. हे बघा आता झालं एक बाजू. आपण आता परतूया. असे सावकाश परतवा तुम्ही. असं असे 2 चमचे घ्या छोटा. हे बघा असं परतवा. आता झाले आपले. आता उतरून ठेवूया आपण. हे बघा कसे छान झाले, कलर बघा कसा छान झाला. असं करून बघा आणि बघा, खाऊन बघा, करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.